मी आहे माझ्या गावाच्या शेतामध्ये प्लॉट मध्ये या ठिकाणी गुंदा गावचे पोलीस पाटील सरपंच शेतकरी कृषी सहाय्यक हे मुद्दाम होऊन माझं हरभर पाहण्यासाठी आलेले इंदोरची एक एटी वन जात आहे आणि इंदोरच दुसरी एक जात आहे आणि पाहू शकता हे तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की हरभर कसं आहे हे पाहू शकता म्हणजे खोटं बोलायचं इथं काहीच नाही हे पाहू शकतं हे हरभर आहे एकच झाड अशा ब्रँचेस आहेत आणि संपूर्ण हे असा प्लॉट आहे मग आपला अंदाज याला वीस क्विंटल पर्यंत आवरेज यायलाच पाहिजे कारण की पाहू शकता याला जवळपास एका या फांद्याला जवळपास दो दोनच्या बारा बारा घाटे आहेत अशा जवळपास शंभर दोनशे दोनशे आहेत एका झाडाला तर सरासरी कोणी तुम्ही हरभऱ्यात झाड उपटायचं त्याला सरासरी दोनशे घाटे असतात आणि आपल्या ह्या झाडाला जवळपास आठशे नऊशे घाटे येतं इथे ड्रॉयन बघू शकतात धन्यवाद